lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता काव्या तिच्या मैत्रिणीला म्हणजेच अनिशाला म्हणते की पार्थ आणि मी आता फक्त रूम पार्टनरच आहोत, बाकी आमच्यात आता दुसरं असं नातं काहीच उरलेलं नाही. नंतर अनिशा काव्याला म्हणते की अगं काव्या, तू जर मन बनवलंस ना तर तुम्ही दोघं रूम पार्टनरचे नक्कीच लाईफ पार्टनरसुद्धा बनू शकता. यावर काव्या अनिशाला म्हणते की अगं त्या काउन्सिलरकडून एकदा काहीतरी पॉझिटिव्ह उत्तर येऊ दे आणि पिहूचं सेशन छान होऊ दे, मग तू बघच ह्या आर्किटेक्ट बोक्याचं मी काय करते आणि काय नाही ते. तर दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता काउन्सिलर देशमुखांच्या घरी येऊन पिहूकडून सर्व सत्य समोर आणण्यास सुरुवात करते. ती काउन्सिलर पिहूला म्हणते, पिहू बाळा, माझ्याबरोबर तू रॅपिड फायर खेळशील का? यावर पिहू तिला होकार देते. पुढे ती काउन्सिलर म्हणते, मला सांग तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे? यावर पिहू म्हणते अक्षरा. नंतर काउन्सिलर म्हणते, तुझा आवडता पदार्थ कोणता? मग पिहू म्हणते गुलाबजाम. आणि असेच बोलता बोलता ती काउन्सिलर पिहूला अखेरचा प्रश्न विचारते, ते म्हणजे तुझं सिक्रेट नेमकं कोणतं आहे? यावर पिहू म्हणते नंदिनी वहिनी. हे ऐकून काउन्सिलर तिला प्रश्न विचारायचे थांबवून पिहूला परत म्हणते की बाळा, कसलं सिक्रेट आहे नंदिनीचं? त्यानंतर पिहू हळूहळू सर्व सत्य त्या काउन्सिलर समोर उघड करत जाते. तर दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळणार आहे की नंदिनी आणि जीवा आता गणपती समोर हात जोडून उभे असतात. तेव्हा नंदिनी देवाला विनवणी करत मनोमन म्हणते की देवा, पिहूच्या मनात जी कुठली भीती असेल ना ती लवकरात लवकर दूर होऊन तिला बरी कर. त्यामुळे आता पिहूने काउन्सिलर समोर नंदिनीचे सिक्रेट सांगून वसुआत्या व रम्याचे कारस्थान उघड केलं असल्याचं सध्या तरी वाटतंय.